कुंभारी येथील पारधी वस्तीवर दगडफेक, दहशत माजवणाऱ्यांविरोधात फिर्याद दाखल झाली असून तब्बल 13 जणांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
पारधी वस्ती कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथे झालेल्या दगडफेक आणि हाणामारीत सहभागी असलेल्यांच्या विरोधात फिर्याद दाखल झाली असून वळसंग पोलीस ठाण्यात या संदर्भात 13 जणांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया वळसंग पोलीस करीत आहेत. या संदर्भात मिळालेली माहिती अशी की फिर्यादी छाया चव्हाण या आपल्या पारधी वस्तीवर 31 जानेवारी रोजी सकाळी 7:30 वाजता घरकाम करीत असताना त्यांना आरडाओरडा ऐकू आला. तेव्हा त्यांनी त्यांच्या जाऊबाई सरस्वती चव्हाण यांच्या घराकडे धाव घेतली असता सरस्वती चव्हाण यांच्या घरात घुसून काही व्यक्ती त्यांना दमदाटी करीत असल्याचं त्यांना दिसलं. सरस्वती चव्हाणसह त्यांच्या दोन मुलींची छेडछाड करीत त्यांना शिवीगाळ करीत असल्यामुळं छाया चव्हाण हे मध्ये पडल्या, परंतु त्यांनाही त्या व्यक्तींनी शिवीगाळ आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. यात त्यांना दगडानं मारल्यानं त्या जखमी झाल्या. त्यानंतर आणखी काही तरुणांनी येऊन जातीवाचक शिवीगाळ करीत अंगावरचे कपडे फाडले आणि सोन्याचे दागिने हिसकावून घेतले. हे सर्वजण परत जाऊन थोड्याच वेळात 15 ते 16 व्यक्ती पुन्हा पारधी वस्तीवर येऊन दहशत माजवली. घराच्या खिडक्यांच्या काचा फोडल्या, घरासमोर उभारलेल्या वाहनांची तोडमोड केली, जातीवाचक शिवीगाळ केली, चोर असा उल्लेख करीत धुमाकूळ घातला. अशा आशयाची फिर्याद छाया चव्हाण यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिली आहे. या फिर्यादीवरून 13 व्यक्तींवर वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे.
मी भेटलोय तुमच्या सगळ्या घरांचं मी पंचनामा पण केलेला आहे.
बरं बरं.
मी स्वतः पाहणी केलेली आहे. SP साहेब स्वतः आले होते.
हां हां हां.
आणि तुम्ही जशी कंप्लेंट दिली आहे, त्या ताईंनी जे सांगितलंय आणि बाकी सगळ्यांनी जे सांगितलंय तसं नोंद करून घेतलेलं आहे.
बरं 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 बरं.
गंभीर गुन्हा लावलेला आहे, त्याच्यामध्ये सगळे सेक्शन लागले, ॲट्रॉसिटी पण लागलेलं आहे. तुम्ही जे सांगितलं ते सगळं घेतलेलं आहे.
हा, चर्चा सुरू चालूच. हा.
आणि आता त्या सगळ्या लोकांना तुम्ही जेवढ्या लोकांची नाव सांगितले, सगळ्यांची नावं घेतली, सगळ्यांना अटक करायला आमची टीम गेलेली आहे. आता इथे बरेच लोक थांबलेले आहेत. आम्हाला अरेस्ट करायला तुम्ही हे द्या, वेळ द्या. तुम्ही इकडे जर गोळा झाले तर तुमच्याकडेच बघावं लागेल आम्हाला.
आता आम्ही जातो, कलेक्टर साहेबांना जाऊन निवेदन देतो.
आणि या ताईंना.